गणपती बाप्पा मोरया. आर आर सी नेटवर्कचा बाप्पा मोरया रे या सोहळ्यात मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. मी पोहोचली आहे श्री शिवाजी गणेशोत्सव मंडळ, विठ्ठल मंदिर इथे आणि दरवर्षी यांचं सादरीकरण फार उत्तम असतं. तुम्ही अद्यापही या मंडळाला भेट दिली नसेल तर येऊ शकता. महाभारताचा सुंदर असा देखावा यांनी साकारला आहे. बच्चा कंपनी माझ्या बाजूला आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घ्यावं. कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय. ये गणपति बाप्पा आपको कैसे लग रहे हैं? सजे धजे हैं बहुत अच्छे से. किसने सजाया है?
ये सब भैया लोगों ने सजा.
और आपको गणपति अच्छे लगते हैं?
हाँ.
अच्छे लगते हैं. एक बार जोर से बोलेंगे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या मंडळाचे अध्यक्ष आणि सहअध्यक्ष तसेच जे मंडळाचा कारभार उत्तमरित्या दरवर्षी राबवतात, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेणार आहोत. कोरोनाच्या काळामध्ये पाच वर्ष गणपती बाप्पा त्यांनी मंदिराच्या विराजमान केले होते. त्यावर्षी काय नवीन आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया थोड्याच वेळात.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
माझ्यासोबत सध्या आहेत प्रशांत घुगे सर आहेत.
प्रशांत घुगे.
आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
अ, आताच तुम्हाला श्याम भाऊ खोत आमचे हे गुरु आहेत, यांनी तुम या शिवाजी गणेशोत्सव मंडळाचा जो इतिहास सांगितलेला आहे आणि अ, विठ्ठल मंदिर व्यायामशाळा ही खूप नावाजलेली व्यायामशाळा होती आणि तेव्हापासून अ, आम्ही त्यांच्या तालिमीमध्ये अ, वाढलेलो आणि आमची ज्युनियर बॅच आता ही आता सध्या हा कार्यरत आहे आणि आता त्यांनी या महाभारताचा जो सीन आहे हा एकदम उत्कृष्ट साकारलेला आहे.
कार्यरत आहे. तुमच्या काय शुभेच्छा असतील अकोलावासियांना?
अकोलावासियांना शुभेच्छा हेच असेल, सांगेल की सगळ्यांनी इथे जरूर एक वेळा या दर्शनासाठी आणि या सीन पाहण्यासाठी यावे.
उत्कृष्ट असा देखावा साकारलेला आहे. मंडळाच्या वतीने सगळ्यांना आव्हान असेल की ह्या दृश्य पाहण्यासाठी तुम्ही सहकुटुंबासह मात्र नक्की यावे. कुठलंही काम जर उत्कृष्ट रीतीने करायचं असेल तर संपूर्ण टीम वर्क असणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये कार्यवाहक याची एक वेगळी भूमिका असते. माझ्यासोबत सध्या या मंडळाचे कार्यवाहक जे आहेत, कार्यकारी अध्यक्ष माझ्यासोबत आहेत अलकारी सर. आता हर्षल अलकारी यांच्याशी आपण गुफ्तगू करणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कसं वाटतंय आज?
छान वाटतंय. एक अ, शिवाजी गणेशोत्सव मंडळ म्हणजे वर्षभर आम्ही एक सामाजिक उपक्रम राबवत असतो. तिच्यामध्ये महिला सक्षमीकरण असो, शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायचा असो, असे विविध उपक्रम आम्ही श- अ, पूर्ण भागामध्ये आम्ही राबवत असतो.
राबवत असतो.
काही आमचे अ, जे अध्यक्ष आहेत, प्रतीक झाला, अ, हर्ष झाला, यांच्या मार्गदर्शनात पूर्ण टीम सदैव वर्षभर काम करत असते. दरवर्षी आपला असा एक उपक्रम असतो की जी न नवीन पिढी आहे त्यांना एक मेसेज देणं, एक चांगला हे करणं, त्यांना एक थोडं अ, समोर येऊन त्यांच्या जबाबदारीचं हे कसं असते, मॅनेजमेंट कसं असते, त्याची जबाबदारी त्यांना कळावी यासाठी प्रत्येक दरवर्षी आम्ही अध्यक्ष बदलून प्रत्येकाला अशी जबाबदारी देत असतो.
मेसेज. आणि अशा प्रकारे तुमचा कारभार चालतो.
कारभार चालतो आमचा.
काय शुभेच्छा असतील अकोलावासियांना?
सगळ्यांना असं एक म्हणणं आहे की यावर्षी आम्ही एक दिखावा पण महा महाभारताचा इथे ठेवलेला आहे. यावर्षी पहिल्यांदा आम्ही थोडंसं बऱ्याच लोकांनी आम्हाला स्पॉन्सरशिप देऊन आम्ही ग्राउंडात मोठ्या प्रमाणात अ, इथे गणपती बसवलेला आहे. त्यासोबतच दरवर्षी आम्ही एक अ, मिरवणुकीत पण आमचा गणपती असतो आणि त्या मिरवणुकीत असताना आम्ही अ, पूर्ण अकोलावासियांना एक मेसेज पण आपला असतो की शासनाच्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर लोकसहभाग म्हणून शासन आणि मंडळ थोडंसं यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही एक असा पण एक प्रयोग करणार आहे की अ, मिरवणुकीमधनं शासनाच्या योजना कशा लोकांपर्यंत पोहोचतील असा आमचा एक प्रयत्न राहील.
खूप खूप धन्यवाद. तर हे होतं श्री शिवाजी गणेशोत्सव मंडळ, विठ्ठल मंदिर, अकोला. तुम्हाला आमचा हा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच प्रतिक्रिया गरजेच्या आहेत, परंतु एकदा मात्र सहकुटुंबासह हा उत्कृष्ट असा देखावा महाभारताचा पाहायला नक्की या. तत्पूर्वी बघत रहा आर आर सी नेटवर्क, सेवा आमची, करमणूक तुमची.